आज माझ्यासारखा कार्यकर्ता या राज्याचा कृषी मंत्री म्हणून काम करतोय. कृषी मंत्री म्हणून जबाबदारी घेतल्यानंतरच तुम्हा सर्वांना माहिती आहे की राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीच्या काळामध्ये तुम्हाला सांगायला काय अडचण नाही, खरं सांगितलं पाहिजे. मी मराठवाड्यात गेलो, विदर्भात गेलो, राज्यामध्ये म्हणजे सगळ्याच भागामध्ये फिरलो आणि फिरल्यानंतर माझ्या त्या शेतकऱ्यांच्या बांधावर गेल्यानंतर त्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातलं अश्रू बघितल्यानंतर आणि शेवटी शेतकरी ही जात अशी आहे, शेतकरी हा माणूस असा असतो की एखादा शेतामध्ये पीक घेतो आणि ते पीक जोमाने वाढवतो आणि त्या पिकावरती अनेक स्वप्न पाहतो. या पिकाचं मला उत्पादन उत्पन्न चांगलं मिळाल्यानंतर मी माझ्या मुलाचं लग्न करील, मुलीचं लग्न करील, मी घर बांधील, मी रान ओढील, मी मोटर घेईल, मी घराला कलर देईल, मी कुठेतरी मुलाच्या शाळेची फी भरेल. हे असे अनेक स्वप्न त्या शेतकऱ्यांनी रंगवली होती, परंतु अतिवृष्टीमुळे त्या सगळ्या स्वप्नाचा चक्काचूर झाला. ते सगळं दृश्य बघताना आपल्या सुद्धा डोळ्यात, शेवटी आपण पण शेतकरी आहोत, एक डोळ्यात पाणी आलं आणि निश्चित प्रकारे या शेतकरी बांधवांना काहीतरी शेवटी उभा केलं पाहिजे, या शेतकऱ्यांना कुठेतरी सहकार्य केलं पाहिजे, मदत केली पाहिजे. ही भावना या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हे पण स्वतः शेतकऱ्यांच्या बांधावरती गेले आणि बांधावरती जाऊन निश्चित प्रकारे शेतकऱ्याला कशी भरीव मदत करता येईल त्यासाठी आपण प्रयत्न केलेले आहेत. आणि त्यामुळे राज्यामध्ये साधारणतः आज अजून प्राथमिक अंदाज आहे, साधारणतः 1 कोटी 80 लाखाच्या 1 कोटी 80 लाख एकर क्षेत्राचं नुकसान या राज्यामध्ये झालं, म्हणजे साधारणतः 30% नुकसान झालं तर म्हटलं तरी वावगं होणार नाही. आणि त्यामुळे निश्चित प्रकारे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जी 31,628 कोटी रुपयाची जी शेतकऱ्यांना मदत दिलेली आहे त्याचं काम टप्प्यात आज काम सुरू आहे. काही ठिकाणी मदत मिळालेली आहे, साधारणतः 7,400 8,400 कोटीच्या आसपास आपण कालपर्यंत मदत केलेली आहे. कालपर्यंत GR निघालेले आहेत. अजून एक काम हे युद्ध पातळीवर चालू आहे. पूर्वी आपल्याला 2 हेक्टर होतं, पण आता आपण 3 हेक्टर घेतलेलं आहे. तर वाढीवची माहिती आपण घेतोय. त्याचप्रमाणे जिथं म्हणजे मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की त्या शेतकरी बांधवांना ज्याचं ज्याचं नुकसान झालंय त्या सगळ्याचे पंचनाम्याचे काम अंतिम टप्प्यात जिल्ह्यातले काही जिल्ह्यातले आहे, ते पंचनाम्याचं काम पूर्ण झाल्यानंतर माझ्या राज्यातल्या शेतकऱ्याला ही मदत ही निश्चित प्रकारे शासनाच्या वतीनं ही केली जाईल, हे पण आज आपल्या माध्यमातून मी सर्वांना शेतकऱ्यांना आश्वासित करतो. आणि त्यांना या माध्यमातून एवढं सांगतो की हा कार्यक्रम हा कृषी विभागाचा आहे, हा शेतकऱ्यांचा कार्यक्रम आहे आज. त्यामुळे निश्चित प्रकारे त्यांनी धीर धरावा. शेवटी शेतकऱ्यावरती अशी अनेक संकट आली, संकट आली म्हणून आपण घाबरून जायचं नसतं. शेवटी काय मानवाचं संकट आहे, निसर्गाचं संकट आहे. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की पाऊस आपल्याकडे सुद्धा पडतो, पाऊस पडतो, पण एका दिवशी एका वर्षाएवढा पाऊस पडल्यामुळे खरं तर नुकसान हे खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. त्यामुळं निश्चित त्यांना काळजी करू नका सांगतो मी, आपल्या आम्ही त्यांना तुमच्या माध्यमातून आश्वासित करतो. आणि तुम्हा इंदापूरकरांनी माझ्यासारख्यावरती एवढं प्रेम दिलेलं आहे, तुम्हा इंदापूरकरांनी माझ्यावरती एवढं प्रेम केलं, एवढा आशीर्वाद दिलेला आहे, त्यामुळे तुमच्या जीवावरती, तुमच्या पाठिंब्यावरती आज माझ्यासारखा कार्यकर्ता महाराष्ट्रामध्ये काना कोपऱ्यामध्ये, विदर्भ असू द्या, मराठवाडा असू द्या, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आज फिरतोय, लोकांशी मत जाणतोय. शेवटी कुणी आईच्या पोटातून शिकून येत नाही, पण आज तुमच्या इंदापूरकरांमुळे मला तुम्ही तीनदा संधी दिली, मग त्यामुळे शक्य झालं. नाहीतर मला तरी काय मराठवाडा आणि विदर्भ आणि कुठल्या शेतकरी दुःख कळालं नसतं. प्रत्येक ठिकाणचं वेगवेगळं पीक आहे, प्रत्येक ठिकाणचं वेगवेगळं हे शेती करण्याची पद्धत वेगळी आहे. पण निश्चित प्रकारे आपल्या माध्यमातून तुमच्या आशीर्वाद निश्चित प्रकारे भविष्य काळामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतोय. आज यांत्रिकीकरण तुमच्या आशीर्वादाने कृषी मंत्री झालोय. जी यांत्रिकीकरणाची जी राज्य सरकारची जी योजना आहे त्या योजनेमध्ये साधारणतः मी तुम्हाला सांगतो, महाडीबीटी पोर्टलवर प्राप्त अर्जानुसार प्रथम येणाऱ्या प्रथम प्राधान्य तत्वानुसार आपण मंजुरी दिली. मंजुरी किती दिली तुकाराम? मंजुरी दिली 44,77,000 शेतकऱ्याला राज्यामध्ये आपण मंजुरी दिलेली आहे. त्याचं वैशिष्ट्य काय आहे? हे मंजुरी दिल्यामध्ये तुमचं माझं इंदापूरकरांचं नाव वाढलं ना. कुणीतरी म्हणते ना, कृषी मंत्री असून असताना एक राज्याचा मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री सहकार एक ऐतिहासिक निर्णय घेतला. शेवटी तुमचा पाठिंबा नसता तुम्ही काहीच करू शकलो नसतो. शेवटी मला माहित होतं की 2-2, 4-4, 5-5 वर्ष शेतकरी कृषी विभागात जाऊन हेलपाट मारतोय, आमचा नंबर कधी येईल मी विचार करतोय. त्या शेतकऱ्याला पाठिंबा देणं, त्या शेतकऱ्याला सहकार्य करणं हे आमचं कर्तव्य असतं. आणि कृषी मंत्री म्हणून तुम्ही मला खूप शिकवलंय, खूप तुम्ही मला तयार केलंय. शेवटी मला माहित आहे शेतकऱ्याचं दुःख काय, कारण मी पण प्युअर, तुम्हाला माहिती आहे, मी पण प्युअर शेतकरी आहे. त्यामुळे एक यांत्रिकरणाच्या माध्यमातून मी स्वतः मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्याला विनंती केली आणि आज हे खूप मोठं ही योजना आपल्या शेतकऱ्याला त्याचा फायदा होणार आहे. आणि या योजनेच्या आपल्याला मुदत किती दिवस अजून साहेब? त्याची यांत्रिकरणाची आपली मुदत अजून काय असेल, सगळ्यांनी त्यामध्ये लाभ घ्यावा. शेवटी कृषी मंत्री तुमच्या घरचा आहे, तुमच्या कुटुंबातला आहे, त्यामुळं कुटुंबातला असल्यामुळं निश्चित प्रकारे आज आपण त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आपण काळजी घेऊया आणि शेतकऱ्याला कसं जास्तीत जास्त मदत राज्यातलं तर आपण करूया, जिल्ह्यामधले करूया. शेवटी ज्या तालुक्याने मला मोठं केलं, ज्या तालुक्याने मला माझ्या सुखदुःखाच्या काळामध्ये ज्या माणसांनी, ज्या शेतकऱ्यांनी मला साथ दिली, मला सहकार्य केलं, त्या तालुक्याचा सुद्धा निश्चित प्रकारे कसा त्याला तालुक्यामध्ये जास्त या योजनेचा फायदा होईल, तिथं मग शेतकऱ्याला कसा लाभ होईल, ही माझी भूमिका असल्यामुळं आज आपल्या तालुक्यामध्ये साधारणतः विचार जर केला तर साधारणतः पण 23,597 शेतकऱ्यांची आपण तालुक्यामध्ये त्यांची निवड केलेली आहे. 23,527 शेतकऱ्यांची निवड केलेली आहे. त्या सर्वांनी त्यामध्ये त्यांनी भाग घेऊन त्या योजनेचा फायदा घ्यावा. आणि अजूनही कृषी विभागाच्या माध्यमातून जे जे काय आपल्या तालुक्यासाठी करता येईल, जे जे काय आपल्या तालुक्यासाठी आणता येईल, तो आणण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचा प्रामाणिकपणे राहणार आहे. खरं तर मला वाटतं बोरीचे मगाशी शेतकरी होते, कुठे गेले का सरपंच वगैरे बोरीकर सगळे पाठीमागे बसलेत. तुम्ही जर म्हणला की इथं अजून चांगलं नवीन काहीतरी आपल्याला कृषी प्रदर्शन वगैरे भविष्यामध्ये तालुक, शेवटी कृषी मंत्री मी आहे, शेवटी काही गोष्टीमध्ये मला अधिकार आहेत. तुम्ही म्हणला की राज्यामध्ये काय नवीन नवीन शेतामध्ये प्रयोग होत आहेत, काय शेतकरी राज्यामध्ये काय काय नवीन नवीन करतायत, त्यामध्ये माझ्या इंदापूर तालुक्यातल्या शेतकऱ्याला कसा जास्त फायदा होईल, इंदापूर तालुक्याच्या शेतकऱ्यांचं कसं कल्याण होईल, शेतकरी मध्ये पिकामध्ये वाणामध्ये कसा बदल करून जास्त कसं उत्पादन मिळेल, यासाठी सुद्धा निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं कृषी प्रदर्शन माझ्या इंदापूर शहरामध्ये आपण निश्चित प्रकारे लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देऊ, ते देऊ, हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना आश्वासित करतो. निश्चित प्रकारे आज आपल्या, मी आता जास्त, हा आपल्या इंदापूर तालुक्यात आता मी काय जास्त सांगत नाही. ज्याचं नुकसान झालंय त्याला निश्चित प्रकारे मिळणार आहे. कदाचित तुम्हाला आकडे तुम्ही घेतले असतील का नाही घेतले कुणी, ज्याचं नुकसान झाले त्यांनी घेतले असतील. साधारणतः मे आणि सप्टेंबर पर्यंत साधारणतः आपल्या तालुक्यामध्ये एकूण 11,941 हेक्टर बाधित क्षेत्र आपलं होतं आणि साधारणतः 33,457 शेतकरी आणि एकूण रक्कम 22 कोटी 94 लाख रुपये हे इंदापूरसाठी बाबांना मंजूर झाले. आणि अजूनही काय थोडं पुढे मागे आकडे आहेत ते पण आपल्या सगळ्यांना निश्चित प्रकारे ते जमा झाले ना, मामाची आठवण ठेवा. त्यामुळं निश्चित प्रकारे असा हा खूप चांगला कार्यक्रम आहे. बाबांनो, शेतकरी आपण, शेतकरी आपली जात आहे, शेतकरी आपण बंधू नाही. शेवटी शेवटी आयुष्यामध्ये काय असतं, शेवटी प्रत्येकाला टेन्शन, तकतक, दगदग हे आयुष्यामध्ये सगळ्याला आहे. प्रत्येकाला दुसऱ्याचं चांगलं वाटतं असं काय ना, सगळ्याचं सारखं आहे. त्यामुळे हा खूप चांगला कार्यक्रम आज शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाच्या आमच्या गरगडे साहेब त्यांच्या सगळ्या टीमनी आयोजित केला. त्याबद्दल मी कृषी विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांचं, शासकीय अधिकाऱ्यांचं, सगळ्यांचं मी पुन्हा एकदा, म्हणजे पुणे जिल्ह्याला 98 कोटी 20 लाख रुपये शैलेशशी झालं. हा पण हा पुण्याला ठीक आहे, तर इंदापूरचा वाटा लई बाहेर सांगायचं नसतं जास्त. आता परत म्हणतील काय सगळे इंदापूरला घेऊन चालला लागले. त्यामुळं जास्तीत जास्त आपल्या सगळ्यांनी त्याचा फायदा घ्यावा. शेवटी वाडपी तुमचा घरचा आहे, आता वाढपी घरचा असल्यावर काय, आपण सगळी जागरण गोंधळ करणारी माणसं आहे, त्यामुळे वाढपी घरचा असल्या फक्त त्यांनी पळीच बुडवायचं काम आहे. त्यामुळे तुम्ही समजून घ्या, मामा तुमचा आहे, घरचा आहे. पूर्वी मामा तुम्हाला सहज उपलब्ध होत होता, पण तुम्ही जरा आज तुम्ही इतकं मामाला मोठं केलंय, राज्यावर नेलंय, कृषी मंत्री म्हणून सगळीकडे फिरावं लागतंय. तेव्हा एखाद्या तुमच्या कार्याला, सुखाच्या दुःखाच्या कार्यक्रमाला मामा आला नाही त्याचा अर्थ रागराग करू नका, वाईट वाटून घेऊ. शेवटी मामाचं प्रेम तुमच्यावरती आहेच. मामा या तुमच्या कार्यक्रमाला आला नाही, सुखाला आला नाही, दुःखाला आला नाही, याचा तुमच्यावरती मामाचं प्रेम अजिबात कमी झालेलं नाही. पण तुम्ही मला आता समजून घ्या, सांभाळून घ्या, का तुमच्यामुळे मी वरच्या लेवलला काम करतोय, वरच्या ठिकाणी काम करतोय, त्यामुळे राज्यामध्ये सगळीकडे आपल्याला फिरावं लागतंय. त्यामुळं निश्चित प्रकारे काम चांगलं करा, आयुष्यामध्ये आपल्या कुटुंबाला, भागाला, परिसराला वेळ द्या. ह्या रानाच्या बांधाच्या भानगडीत भांडणं तणणं, गावाचं, ग्रामसेवकाचं, तलाट्याचं, सर्कलचं, तहसीलदारचं, पोलीस स्टेशनचं नका रे करू. मी ह्यामुळे तुमची पण झोप मोडती आणि पुढच्या माणसाची पण झोप मोडती, त्यामुळे तुम्हाला पण समाधान नसतं त्याचं. त्यामुळे ह्या अजिबात या गमती जमती तर अजिबात करू नका. जेवढं नेहमी लक्षात ठेवा, आनंद द्या, आनंद घ्या. आणि आपल्याकडून जेवढं लोकांचं चांगलं होईल, आपल्यामुळे जेवढं लोकांचं चांगलं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. आपल्या बोलण्यामुळं, वागण्यामुळं कोणाच तरी संध्याकाळची झोप मोड होईल असं आयुष्यामध्ये कधी करू नका. आणि खूप चांगला कार्यक्रम, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपले आभार मानतो, आमच्या पत्रकार मीडियाच्या प्रतिनिधीचे आभार मानतो आणि आपल्या सर्वांना दीपावलीच्या पाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.